हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आजची दिवसाची सुरुवात जी आहे ते इथपासूनच झालेली आहे. गॅलरीत यायची अजिबात इच्छा नव्हती, कारण खालची जी फरशी आहे ती एवढी थंड झाली आहे आणि पाऊल पण जे आहे ते ठेवता अजिबातच येत नाही आहे. एकदम असं बर्फाच्या लादीवरती जे आहे ते पाऊल ठेवल्यासारखं वाटतं आहे. पण म्हटलं की चला, जो आहे तो हा सीन कॅप्चर करूयात आणि तुमच्यापर्यंत पोहोचूयात. खूप छान असं धुकं पडलेलं आहे, गडद जी आहे ते दाट झाडी आहे आणि त्याच्यामध्ये धुकं म्हणजे समोरचं जे आहे ते अजिबातच दिसत नाही आहे. कॅमेऱ्यामध्ये जे आहे थोडंसं असं दिसतंय, पण जेव्हा प्रत्यक्षात मी जेव्हा बघत होते तेव्हा अजिबातच काही दिसत नव्हतं. पटकन जे आहे ते सीन कॅप्चर केला आणि घरामध्ये. आणि आजच्या दिवशी जो आहे तो मला असं निवांत वेळ मिळतो, म्हणजे माझं जे आहे ते आवरायला.
आले.
तसं तर मी जे आहे ते दुपारपर्यंत माझं आवरून घेते, म्हणजे सगळं काम आवरल्यानंतर. पण आज जे आहे ते सकाळ सकाळी जो आहे तो मला वेळ मिळालेला आहे आवरायला, तर म्हटलं की चला त्या वेळेचा उपयोग करूयात आणि छान असं आवरून घेऊयात. आज स्वयंपाक करायचा नाही आहे. काल पण जे आहे ते मला स्वयंपाक करायचा नव्हता, कारण काल जे आहे ते आम्ही बाहेर ते गेलो होतो आणि जेवण करायच्या ऐवजी जे आहे ते नाश्ता करून आलो होतो. तो तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. पण आज जे आहे ते जेन्युइन रिझन आहे, आज उपवास आहे, त्यामुळे असा स्वयंपाक काही करायचा नाही आहे, पण फराळाचं जे आहे ते बनवायचं आहे. पण म्हटलं की चला बराच वेळ जो आहे तो आता आहे माझ्याकडे, तर म्हटलं की पटकन जे आहे ते आपलं आवरून घेऊया. काल हेअर वॉश केलं होतं आणि केस आज जे आहे ते खूप जास्त सिल्की सिल्की झालेले आहेत आणि मला जे आहे ते असे सिल्की सिल्की केस खरंच खूप जास्त आवडतात. चला तर मी आता आलेले आहे किचनमध्ये, कारण नाश्ता बनवायचा आहे. आणि आज नाश्त्यामध्ये जे आहे ते मी म्हटलं की सुशीला बनवावी, कारण नाश्ता काही जास्तीचा बनवायचा नाही आहे. आणि त्याचसोबत जे आहे ते मी खिचडी पण भिजायला घातली होती. रात्री जो आहे तो साबुदाणा भिजत घातला होता आणि छान असा फुललेला पण आहे. आता म्हटलं की जेवणाच्या टायमिंगपर्यंत जे आहे ते खिचडी बनवून ठेवूयात, पण तोपर्यंत आधी नाश्ता बनवूयात, म्हणजे जो आहे तो aashuला खाता येईल. आणखीन एक गोष्ट जी तुम्हाला मला सांगायची आहे ती म्हणजे मी जे आहे ते माईक मागवलेले आहेत. म्हणजे मी याच्या आधी जे व्हॉइस ओव्हर केले ते विदाऊट माईक केले. आता मला माहीत नाही त्याची क्वालिटी कशी आहे कशी नाही, पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये थोडेसे जे आहे ते बॅकग्राऊंड नॉईज जो आहे तो खूप जास्त येतो आहे गेल्या व्हिडिओमध्ये. तर यावेळेस जे आहे ते मी म्हटलं की माईक आपण मागूया, जेणेकरून व्हॉइस ओव्हर जे आहे ते चांगल्या पद्धतीने करता येईल. तर आता हे जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते ते माईकने करते. आता मला माहीत नाही की ह्याचा जो आहे तो आवाज कसा येतो आहे, याच्यामध्ये बॅकग्राऊंड नॉईज येते की नाही हे मला आता माहीत नाही आहे. पण तुम्ही जे आहे ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे दोन्ही व्हिडिओ म्हणजे गेल्या वेळेचा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय फरक जाणवते हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर मी बघितलं पण मला एवढा काही असा फरक जाणवला नाही, फक्त जे बॅकग्राऊंड नॉईज आहे ते फक्त रिमूव्ह होतं आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा की हा जो मी व्हॉइस ओव्हर करते म्हणजे हा व्हिडिओ जो आहे त्याचा व्हॉइस तुम्हाला कसा वाटतो ते नक्की सांगा मला.
चला.
aashu पण जो आहे तो छान असा फ्रेश होऊन आंघोळ करून आलेला आहे आणि त्याला पण जे आहे आता भूक लागलेली आहे. पण थोडा वेळ जो आहे तो माझ्या इथे उभा राहील आणि पाण्यासोबत खेळेल आणि नंतर जे आहे ते मी त्याला चारायला घेईल, जेणेकरून त्याचं एकदा पोट भरलं की मग बाकीचे कामं करायला मला वेळ मिळेल आणि त्याचा त्याचा जो जो आहे तो खेळत बसेल. आणि आपलं बघा बायकांचं कसं असतं, थोडं जरी किचन ओट्या खराब झालं की आपण जे आहे ते लगेचच साफ करायला घेतो, त्याच्याशिवाय जे आहे ते पुढच्या कामाला आपली सुरुवातच होत नाही. माझं पण आहे ते असंच असतं.
स्वयंपाक करायच्या आधी जे आहे ते किचन ओट्या क्लीन करून घेते, जेणेकरून म्हणजे नाश्त्याला जे काही सांडलेलं असतं किचन ओट्या ते ते साफ करता येतं आणि छान असं किचन ओट्या बघितलं की स्वयंपाक करायला पण जे आहे ते फ्रेश वाटतं. आणि हे बघा, माझा जो आहे तो इथे दुसरा कप चहाचा चालू आहे, कारण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जोपर्यंत मी हा कप घेत नाही तोपर्यंत जे आहे ते स्वयंपाकाला माझी अशी सुरुवात करावीशी वाटत नाही, माझी जी आहे ती इच्छाच होत नाही. आणि उपवास बघा, घरात कोणाचा जरी उपवास असला तरी स्वयंपाक काही आपल्याला चुकत नाही. एका माणसाचा जरी आहे तो आपल्याला स्वयंपाक करावाच लागतो. आणि आता त्याच्यात जे आहे ते आशूचा जो आहे तो मला आता स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे त्याच्यापुरतं जे आहे ते मला बनवून ठेवायचं आहे. तो काही खिचडी खाणार नाही आणि खाल्ली जरी ती खूप थोडीशी खाईल, थोड्या क्वांटिटीमध्ये खाईल, त्याने काही त्याचं पोट भरणार नाही. तर म्हटलं की चला त्याच्यासाठी जे आहे ते भात आणि चपाती करून ठेवूयात आणि भाजी जी आहे ती बघूयात कोणती लावायची ती. बघा, आशूपुरतं जर जेवण बनवायचं असेल तर मग मी जे आहे ते पराठाच प्रेफर करते, म्हणजे जे आहे त्याला चपाती पण त्याच्यामध्ये खाल्ली जाते आणि जे स्टफिंग असतं ते पण आपल्याला हेल्दी व्हर्जन असं काहीतरी म्हणजे कशाचं तरी बनवता येतं, म्हणजे जसं की बटाटा, बीट असेल, गाजर असेल किंवा पनीर असेल, असं स्टफिंग करून आपल्याला जे आहे ते पनीर म्हणजे पराठा जो आहे तो छान बनवता येतो आणि खाल्ला पण जातो आणि हेल्दी एक आहे ते मुलांसाठी होऊन जातं. मग त्यामुळे जे आहे ते मग आशूला जे आहे ते आता कुकरमध्ये बटाटा आणि बीटरूट सोबतच शिजत घातलेलं आहे, जेणेकरून त्याला असा बीटरूट पराठा देता येईल. खिचडी पण जे आहे ते मला अजून बनवायची आहे. लोणी काही मी सकाळी हलवून ठेवलेले आहे. आता म्हटलं की डाळिंब जे आहे ते पण फोडून ठेवते, जेणेकरून एका साईडला खिचडी करता येईल आणि लगेचच जे आहे ते जेवण करता येईल. आणि पण त्याच्या आधी जे आहे ते आशूला असं झालं की मला जे आहे ते खाली खेळायला जायचं आणि ही वेळ पण नव्हती की आशूला खाली खेळायला पाठवायचं, पण तरीही जे आहे ते मुलांचा आवाज येत होता आणि त्याचं जे आहे ते घरात अजिबातच लक्ष लागत नव्हतं. तो पण जो आहे तो खूप जास्त रडायला लागला की त्याला पण जे आहे ते खाली खेळायला जायचं. मग म्हटलं की चला त्याला जे आहे ते खेळून आणावं. मस्तपैकी मी पण जे आहे ते एका झोक्यामध्ये बसले आणि त्याला जे आहे ते मातीमध्ये खेळून दिलं आणि जितकं खेळायचं तितकं त्याला म्हटलं की खेळून द्यावं, जेणेकरून अशी जास्तीची भूक लागेल आणि वरती गेल्यानंतर तो जो आहे तो मस्तपैकी जेवण करेल आणि झोपेल. हाय, मी पुन्हा तुम्हाला एकदा किचनमध्ये दिसत असेल तर ही जी आहे ते संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आहे. म्हणजे आता 3:30 3:45 वाजलेले आहेत. आशूला जे आहे ते झोपवलेले आहे, म्हणजे बराच वेळ झाला त्याला झोपून, आता तो उठेलच कधी थोड्या वेळाने. तर म्हटलं की चला जे आहे ते पटकन त्याच्या तो यायच्या आधी जे आहे ते ही कामं आवरून घेऊयात. आज जे आहे ते चतुर्थी पण उपवासाच्या दिवशी आलेली आहे. मग म्हटलं की मोदकच करूया, जेणेकरून गणपती बाप्पांना ते नैवेद्य पण दाखवता येईल आणि उपवास सोडायला एखादा गोड पदार्थ पण होऊन जाईल. मोठा नारळ फोडला की त्याच्यामध्ये जे आहे ते मोदक सहज होऊन जातात, पण मला जे आहे ते थोडेसेच मोदक बनवायचे आहेत. मग आता राहिलेलं नारळाचं म्हटलं की जे आहे ते स्टोअर करून ठेवूयात. तर मी एका मोठ्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये पाणी ठेवते आणि त्याच्यामध्ये जे आहे ते हे नारळ जो आहे तो ठेवून देते त्याच्या फोडी करून आणि त्याचं जे पाणी आहे ते दिवसाआड असं चेंज करते. त्याच्यामुळे जो आहे तो छान असं खोबरं जे आहे ते स्टोअर राहतं, वास पण येत नाही आणि तुम्हाला हवे तेवढे दिवस जे आहे ते तुम्ही स्टोअर पण करू शकता. पनीरचं पण मी असंच करते. पनीर पण जर शिल्लक राहिलं तर ते पाण्यामध्ये ठेवून देते आणि पण ते लगेचच यूज करते, म्हणजे दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी लगेचच यूज करते, ते काही जास्त दिवस राहत नाही.
त्यामुळे पनीर पण जर स्टोअर करायचं असेल तर तुम्ही असं पाण्यामध्ये ठेवून देऊ शकता, जेणेकरून ते पण 1-2 दिवस जे आहे ते छान असं फ्रेश राहतं.
तेव्हा
पण आशूवरचं सगळं खायला लागलं तेव्हा त्याच्या हिशोबाने जे आहे ते आता सगळं बनवावं लागतं, जेणेकरून आम्ही जे खातो ते त्याला खाता येईल आणि त्याच्यासाठी जे बनवले ते आम्हाला खाता येईल. या उद्देशाने जे आहे ते मी आता बनवत राहते. बघा आता आज जेवणामध्ये छान असा बेत आहे, म्हणजे मी मोदक तर करणारच आहे, त्याच्यासोबत म्हटलं की डाळ भाताचा कुकर पण लावावा, जेणेकरून डाळ काय आशू खाईल आणि आज पनीर भुर्जी पण करूयात. म्हणजे दोन्ही असे पदार्थ आहेत की जे त्याला खाता येतील आणि ते काही जास्त तिखट पण नसतं, त्यामुळे तो आहे तो सहजच खाईल. या उद्देशाने जे आहे ते माझं पटकन असा स्वयंपाक पण होईल आणि रोजचा स्वयंपाक आहे, एक्स्ट्राचं काही असं मला करावं लागणार नाही.
रात्री
त्या रुटीनमध्ये आशूला मी काही असं वेगळं बनवत बसत नाही, आम्ही जे खातो तेच त्याला पण देते. पण प्रयत्न फक्त एवढाच असतो की थोडंसं हेल्दी आणि त्याला खाता येईल असं जे आहे ते मी बनवत राहते. पण सकाळच्या रुटीनमध्ये आहे ते थोडंफार चेंज किंवा त्याच्यासाठी वेगळं असं कधीतरी ट्राय करते. म्हणजे घरात जसं सामान अवेलेबल असेल तसं जे आहे ते मी त्याला वेगळं वेगळं खायला देते. कधी कधी जे आहे ते विकेंडला म्हणजे आठवडा जेव्हा संपत येतो, म्हणजे भाजीचा जेव्हा वार यायच्या 1-2 दिवस आधीचा असा जो दिवस असतो तेव्हा जे आहे ते मग त्याला काही एक्स्ट्राचं बनवता येत नाही किंवा वेगळं असं काही बनवता येत नाही, कारण का घरात तेव्हा जो आहे तो भाजीपाला संपलेला असतो. त्यामुळे आम्ही जे खातो तेच त्याला जे आहे ते मी देते.
आता ते
तुम्ही इथे म्हणाल की मी इथे शोधते काय, तर मी आहे ना खिसणी घेतली होती गाजर खिसायला, पण कुठे ठेवले ते मला अजिबातच सापडत नाही आहे, कारण का आता मला पनीर भुर्जी बनवायची आणि माझ्याकडे घरात जे आहे ते कॅप्सिकम, गाजर सगळं अवेलेबल आहे, बीटरूट पण अवेलेबल आहे. म्हटलं की छान अशी मसाला पनीर भुर्जी करावी आणि त्याच्यासाठी जे आहे ते मी खिसणी घेतली होती गाजर खिसायला, पण मला अजिबातच सापडत नव्हती की मी आता ठेवली कुठे. म्हणजे मी आशूच्या नादात जे आहे ते कुठे ठेवून दिली, त्याची जी आहे ते मी शोधाशोध करत होते, पण मला तर काय आता अजिबातच सापडली नाही. म्हटलं की चला ती तर नाही सापडली, पण जी दुसरी आहे त्याचा जो आहे तो आता वापर करूयात, ज्याने मी मगाशी खोबरं खिसलं होतं सारण, मोदकाचं सारण तयार करण्यासाठी. आता म्हटलं की त्याने जे आहे ते खिसणी खिसून घ्यावी. आणि हे बघा एवढं सगळं शोधलं पण खिसणी जी आहे ती शेजारीच ठेवली होती, म्हणजे पोळपाटाच्या शेजारी जे आहे ते खिसणी ठेवली होती, पण तरीही जे आहे ते मला अजिबात सापडली नाही. आता सगळं जे आहे ते खिसणीचं काम झालेलं आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते खिसणी आता मला सापडली. म्हटलं की चला गाजर खिसायला तर नाही सापडली, पण जे आहे ते पनीर तरी जे आहे ते त्यांनी छान असं खिसून घेऊ. इथं बघा आशूचं काय सुरू आहे, पाणी जे आहे ते खाली ओतायचं चालू आहे, का तर त्याला जे आहे ते आता खाली खेळायला जायचं आहे आणि त्याचा जो आहे तो आता टाईम झालेला आहे.
घेऊयात.
आणि याच कारणासाठी जे आहे ते मी स्वयंपाकाला जे आहे ते लवकर लागते, कारण की त्याला पण जे आहे ते एक तास मला खाली खेळवायला न्यावं लागतं आणि एवढ्या वेळात जो आहे तो माझा स्वयंपाक निम्मा असं मला असं वाटतं की उरकून जावं, म्हणजे खालून परत माघारी आल्यानंतर फक्त चपात्या करता येतील आणि आशूला जे आहे ते पटकन चारता येईल. आणि इथं मस्तपैकी जे आहे ते माझी आज पनीर भुर्जी तयार आहे. म्हणजे मस्तपैकी त्याच्यामध्ये कॅप्सिकम, गाजर आणि मला तर खरं तर बीटरूट पण टाकायचं होतं, पण बीटरूटने म्हटलं की कलर चेंज झाला असता, मग त्यासाठी मी काय तो टाकला नाही. फक्त जे आहे ते अशी मस्तपैकी मसाला पनीर भुर्जी तयार केलेली आहे. आणि लागलंच म्हटलं की आता मोदकांचं पण करून घ्यावं.
मी पण
मोदक करताना असं करता का, म्हणजे एक जे आहे ते मोठी चपाती लाटून घ्यायची आणि नंतर जे आहे ते वाटून त्याचे असे गोल गोल काप करायचे आणि त्याच्यामध्ये सारण भरून जे आहे ते मोदक असे बांधायचे. तर मी पण असंच करते, कारण काय होतं असं की कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मोदक बनवून तयार होतात ना, तर मग एक एक उंडा घेऊन त्याचं जे आहे ते पाती लाटायची आणि त्याच्यानंतर सारण भरून मग तो मोदक म्हणजे असा बांधायचा, ते जास्त मला असं हेक्टिक वाटतं आणि हे जे आहे ते एक सोपी मेथड वाटते. तर त्यामुळे पटकन म्हटलं की जे आहे ते थोडेसेच मोदक करायचे आहेत गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी. मग म्हटलं की पटकन जे आहे ते उरकून घेऊयात आणि आशूपुरतं जे आहे ते चपाती पण एक्स्ट्राची एक करून ठेवूया, जेणेकरून मग खेळून परत माघारी आल्यानंतर आशूला आहे ते पहिलं चारता येईल आणि त्याचं एकदा पोट भरलं की मग जे आहे ते परत गरमागरम चपात्या करता येतील उपवास सोडायला. तर त्याच हिशोबाने जे आहे ते पटकन म्हटलं इथं आवरून घ्यावं. आता तुम्ही माझ्या या गोष्टीवरती सहमत होताय का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. उपवासाच्या दिवशी जे आहे ते मी अजिबात एक्स्ट्राची कामं करायला काढत नाहीत, म्हणजे जेवढी घरातली कामं आहेत ती जी आहे ती करते. जर एक्स्ट्राचं काम काढायचं म्हटलं तर ती मी उद्यावरती ढकलून देते किंवा आजची जी एक्स्ट्राची कामं होती माझी, म्हणजे जी मला असं वाटलं की गरज नाही आहे करायला, ते काही मी केलेली नाही आहेत. मी तुम्हाला दाखवली पण नाहीत आज व्हिडिओमध्ये काही मी कामं केलेली. फक्त स्वयंपाकाचं आणि नाश्त्याचं तेवढंच जे आहे ते आज मी उरकून घेतले, कारण मला असं वाटतं की उपवासाच्या दिवशी जे आहे ते मनाला आणि आपल्या शरीराला आरामाची गरज असते, त्यामुळे मी काही एक्स्ट्राची कामं करत नाही. छान असे जे मोदक माझे बनवून तयार आहेत. छान असं जेवण केलेलं आहे. मोदकांची अशी मस्तपैकी धुंदी आलेली आहे. रात्रीचे 9:30 पण वाजलेले आहेत, पण आशूला मात्र काही झोपायचं नाही आहे अजिबात. त्याला जे आहे ते आता अजून खेळायचं आहे, म्हणजे त्याला सकाळी पण खेळायला नेलं होतं, मगाशी जे आहे ते खेळून आणलेलं आहे आणि अजून पण त्याला जे आहे ते खेळायचंच आहे. म्हणजे लहान मुलांचं खरंच कळत नाही की त्यांच्यात एवढा स्टॅमिना येतो कुठून, एवढी एनर्जी येते कुठून. आणि आपलं असं होऊन जातं की आपण त्यांच्या मागे मागे करून जे आहे ते आपली एनर्जी एकदम थोडीशी म्हणजे खूपच जास्त लो होऊन जाते. म्हणजे सकाळची जी आपली एनर्जी असते तेवढी आपल्याकडे संध्याकाळी अजिबात नसते. आणि माझ्या तर आता अजिबातच स्टॅमिना नव्हता की त्याच्यासोबत खेळायचा. त्याच्यासाठी मग जो आहे तो हा एवढा सगळा पसारा काढून दिला, म्हटलं की तुला जे खेळायचं ते खेळ. आणि मस्तपैकी त्याच्यासोबत बसले, जेणेकरून तो आहे तो थोडा वेळ खेळेल आणि स्वतःहून म्हणेल की आता झोपायला जाऊयात म्हणून. आजचा जो व्हिडिओ आहे तो मी आता इथेच संपवते. आणि या व्हिडिओमध्ये खरंच एवढं काही खास नव्हतं, उपवासाचा दिवस होता, त्यामुळे मी काही जास्तीची एक्स्ट्राची कामं अजिबात केली नाही आहेत. एक साधा सिंपल दिवस होता आणि तोच जो आहे तो आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. फक्त याच्यामध्ये आहे ती आशूची एक्स्ट्राची मस्ती दिसते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.